नमस्कार. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान याविषयी आज आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ज्या शेतकऱ्यांचे अतिवृष्टी अनुदान येणे बाकी आहे, ज्या विहिरींची पडझड झाली त्याही शेतकऱ्यांचे अनुदान अजूनपर्यंत जर खात्यावर आलं नसेल तर अशा शेतकऱ्यांसाठी खूप अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तर व्हिडिओला स्किप न करता हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर सप्टेंबर ते ऑक्टोंबर या 2 महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी नुकसानीचा जो विहिरींची पडझड झाली होती, म्हणजे बांध फुटून विहिरीत गाळ जाणे, ढासळणे अशा जी गोष्टी झाल्या होत्या, तर अशा पडझडीसाठी प्रतिविहीर 30,000 रुपये इतके अनुदान मंजूर करण्यात आले होते. काही शेतकऱ्यांनी आपला पंचनामा कागदपत्र दाखल केली, पण अजूनपर्यंत अनुदान खात्यावर जमा झालं नाही. तर शेतकऱ्यांना एक अत्यंत खूप दिलासा एक बातमी आहे. तर ज्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत अनुदान खात्यावर जमा झालं नाही, तर या 2 जिल्ह्यांची यादी आता प्रकाशित करण्यात आलेली आहे. सोलापूर आणि सांगली या 2 जिल्ह्यांची जी अतिवृष्टीची नुकसान भरपाईची जी यादी आहे ती प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर हे अनुदान लवकरच खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे अजूनपर्यंत अनुदान जमा झाले नाही अशाही शेतकऱ्यांचे अनुदान लवकरच खात्यावर जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर अजून इतर जिल्ह्यांची कोणतीही यादी प्रकाशित झाली तरी आपण नक्कीच आपल्यापर्यंत अपडेट पोहोचवू. तर असेच अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर शेतकरी बांधवांनो, तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.